परिवहन विभागाने मनमानी पद्धतीने केलेल्या दरवाढीच्या विरोधात प्रवासी मालवाहतूकदार संघटनेच्या संयुक्त कृती समितीतर्फे राज्यव्यापी चक्काजाम andolan करण्यात आलं. पुण्यातही baba adhav यांच्या नेतृत्वाखाली हे andolan करण्यात आलं. टिंबर मार्केटपासून या आंदोलनाला सुरुवात झाली. मोठ्या संख्येने रिक्षा चालक, मालक, मालवाहतूकदार सहभागी झाले होते. केंद्र सरकारच्या आदेशानुसार परिवहन विभागाने दहा पटीपर्यंत वाढ केली होती. आधीच महागाईने पिचलेल्या रिक्षा चालक, मालवाहतूकदार यांना हा शुल्क परवडत नसून या व्यतिरिक्त नवे नवे नियमही परिवहन विभागाने लादले आहेत. त्यामुळे हे चक्काजाम andolan राज्यभर करण्यात आले. एकोणतीस डिसेंबरपासून ही दरवाढ करण्यात आली. दुचाकीची नवीन नोंदणी शुल्क साठ ऐवजी तीनशे, खाजगी चारचाकी वाहनांसाठी दोनशे ऐवजी सहाशे, मध्यम प्रवासी वाहनांसाठी चारशे वरून हजार, तर जड वाहनांसाठी कर्जबोजा चढवण्यासाठी शंभर वरून तीन हजार रुपये इतके शुल्क वाढ करण्यात आली.
प्रवासी आणि माल वाहतूकदारांच्या सर्व संघटनांनी, ज्यात रिक्षा पंचायतीचा, टेम्पो पंचायतीचा पुढाकार आहे, अशा राज्यातल्या सगळ्या संघटनांनी आज महाराष्ट्र राज्यात बंद यशस्वी केलेला आहे. जागोजागचे फोन येत आहेत आणि मागणी आमची आहे की केंद्र सरकारने, राज्य सरकारने संगनमताने जी शुल्क दरवाढ केलेली आहे, आम्हाला काही न कळवता, कुठल्याही तऱ्हेचं आश्वासन न पाळता, चर्चेला न बोलवता, परस्पर एका रात्रीमध्ये जसं पेट्रोलचा भाव एका रात्रीत वाढतो तसं या मिजासखोर सरकारने एका रात्रीत सगळे दरवाढ केली आणि साध्या शिकाऊ मुलाला जे लायसन पन्नास रुपयामध्ये मिळणार होतं ते आता दोनशे रुपये केलेलं आहे. अशी दरवाढ वेगवेगळ्या लॉरी असू द्यात, ट्रक असू द्यात, टेम्पो असू द्यात, रिक्षा असू द्यात, बस, खाजगी बस असू द्यात, या सगळ्यांच्या सगळ्यांच्यावर एवढी करवाढ केली आहे. आणि सरकार, आम्ही इतक्या वेळा मागणी केली तुम्ही बोला, केंद्र सरकारचे गडकरी बोलत नाहीत, स्वतः मोदी बोलत नाहीत, राज्याचे फडणवीस बोलत नाहीत, आणि आज रावते बोलायला लागलेत. काल त्यांचं भांडण झालं शिवसेनेचं आणि भाजपचं, आज रावते म्हणतायत की ही दरवाढ मागे घेतलीच पाहिजे. माझं म्हणणं असं आहे, ठीक आहे, चांगलं आहे, बरं झालं उलट की आमच्या लढ्याला हे यश येत आहे, परंतु सरकार त्यांच्या शब-, काही लोकांनी लबाडी अशी केली की आश्वासन मिळालंय, आता संपाची गरज नाही. तेव्हा मुद्दा हा आहे, पुढचं काय मला सांगायचंय, जोपर्यंत सरकार या बाबतीत आ-, पा-, पाऊल उचलत नाही, दरवाढ मागे घेत नाही, तोपर्यंत आम्ही हा संघर्ष आणखी जारी केल्याशिवाय राहणार नाही. याला उत्तर आज एक दिवसाचा बंद केला. काल मला ट्रक वाहतूक संघटनेच्या पटवर्धनांचा फोन आला आणि ते म्हणाले एका दिवसांनी बाबा भागणार नाही, आता ह्या ट्रकचं चाक पुऱ्या हिंदुस्थानभर जर पण बेमुदत बंद केलं तर या सरकारला काहीतरी अक्कल येईल. सारखे फोन येत आहेत. आता इथे वार्ताहर म्हणजे विचार म्हणून मुद्दाम मी सांगतोय की त्यांचे फोन येत आहेत आणि सांगतायत बाबा हा लढा शेवटपर्यंत गेला पाहिजे. पण बाबा एकटा नाही करणार हे, थोडासा विश्वास लोकांनी दाखवला बरं आहे, त्याबद्दल मी आभारी आहे त्यांचा. परंतु हे सरकार इतकं नालायक आहे, जे कोणी म्हणतात की त्यांना शब्द दिलाय त्यांना मला सांगायचं तुम्ही मूर्खाच्या नंदनवनात वावरतात. माझ्याशी शेतीमालाच्या भावाबद्दल, हमी भावाबद्दल आणि कर्जमाफीबद्दल स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्र पाठवलं. एकोणीस ऑक्टोबरला मीटिंग बोलावतो म्हणाले, सात ऑक्टोबरला मला पत्र पाठवलेले की पुरवठा मंत्री बापटांनी आणून दिलं पत्र. सरकारने अद्याप बघा अद्याप शब्द पाळलेला नाही.